बस झालं.
जा.
30 रुपयाला बाय.
चाळीस रुपये चालू आहेत कांदा पण 40, 35, 40.
कोथिंबीर द्या माझी.
झालं.
हा. जाईन का मी? ए, बिस्किट कुठलं घ्यायचंय का?
क्रॅक जॅक घ्या.
क्रॅक जात आहे. कामाला सकाळी जाते 7:15ला, येते 4:30ला. कशी दिसणार? तब्येत खराब झाली पण काकीची.
चांगली होती का?
हा.
आता बिस्किट
म्हातारे नाही झाले अजून तुम्ही.
खतम हो गया.
म्हातारे कसे होणार तुम्ही आत्ताच?
मग कधी होणार?
असं कसं बरं?
कोणता क्रॅक जॅक ना?
हा, क्रॅक जॅक द्या.
बनवतो बनवतो.
चिकन 65.
<laughs>
मी फुल मजा घेत असते.
हा, अरे वा, तू म्हणजे मज्जा घ्यायला येते तू माझी.
मग काय?
हो का? बर. बघा मिली, बघा ही वैशाली मज्जा घ्यायला येते माझी.
मग हसायला येतं मला तुमचं भांडणं बघून.
अगं वैशाली, आपल्याकडनं ही पुरी चुकत होती मगापासून. हे बघ आता कसं भारी होते.
उलटा दाखवलं तुम्ही.
असंच ना ग.
अहो इकडून हो.
हा हा.
सॉरी. हे पण मी सांगितलं म्हणून लक्षात आलं तुमच्या.
बर, thank you. हा.
हा आता किती मस्त झाले हो स्वाती ते.
तेच तर आपल्याला मगाशी कळलंच नाही आणि बसले नेऊ पुऱ्याला.
मी फुल माझ माझ बघू दे.
बघू दे. त्या व्हिडिओमध्ये बी गेल्यात नाही, त्यात मी आवाज टाकणार आहे म्हणा.
तुम्ही युट्यूबर तिकडे जा, तुम्ही युट्यूबर जा तिकडं. फ्रेश दरवाजा बंद कर. दरवाजा
माझ्या झाली.
कर, दरवाजा बंद. एक कर ना बाई दरवाजा बंद.
शेजवान चटणी. ते काय ग?
मेवणी.
मेयोनीज, मेयोनीज, मेयोनीज.
झालं बघा तळून. काढू का?
तळ ना अजून थोडंसं तळू दे. अरे सुवास निघा ना घ्या तुम सुवास. ह्यो खाली फोडलाच नाही हो आणि <laughs> दिलंय माझ्याकडं.
<laughs> तेवढेच हुशार आहेत तुम्ही तिघ जण. होय, लय हुशार आहेत तुम्ही.
बघ ना येडा.
बघा तयार. आता थोडेसे तळायचे चाललेत, तर थोडे उकडून थोडे तळून, दोन्ही पण टेस्ट बघायची कशी लागते ते. तळलेले छान लागतात की उकडलेले छान लागतात. इकडे बघ,
गरम आहे. छान झालंय.
छान आहे ना? अगं कसं झालंय?
छान झालंय ना. ह्यासोबत खा, ह्यासोबत छान लागतं. व्हिडिओ बनवता मी खाते भात.
हा. थांब की आता.
तळू का?
मी पीठ खाली पडायला लागलं.